हॅलो, मी संभाजीनगरहून रमेश पाटील बोलतोय, अशी सुरुवात करत मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्यासाठी नेत्यांना फोनाफोनी करून त्यांना जाब विचारणारे रमेश पाटील यांना अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक पोलिसांनी त्यांच्यावर ही कारवाई केली आहे. भाजपचे नेते मंत्री नारायण राणे, शिंदे गटाचे नेते रामदास कदम, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना रमेश पाटील यांनी फोन करून आरक्षणाबाबत प्रश्न विचारले होते. त्यांच्यातील संवादाची क्लिप व्हायरल झाल्यानंतर संबंधित नेत्यांवर मराठा समाजानं नाराजी व्यक्त केली होती. राज्यातील अनेक नेत्यांना ते फोन करून मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर जाब विचारत होते. त्यांच्यात आणि नेत्यांमध्ये झालेल्या संभाषणाच्या क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घालत असताना त्यातून नेत्यांशी त्यांचे वादही उफाळून आले. पुढे आणखी वाद निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी खबरदारी म्हणून त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती आता समोर आली आहे. पोलिसांनी त्यांच्या विरोधात माहिती आणि तंत्रज्ञान कायद्याच्या ॲक्टनुसार व राजकीय नेत्यांचा वाद होईल अशा संभाषण क्लिप सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू आहे. आज त्यांना संभाजीनगर न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.